सुरुवात. मी सुरेश कोरडे, लोकसभेचे आता झालेले उमेदवार. काल जे काय जरांगेचे उपोषणाच्या बाबतीत जे शासनानं निर्णय घेतला आहे, वास्तविक पाहता शासन का दबलं? हायकोर्टानं त्या शासनाच्या ह्या उपोषणाच्या विरोधी निर्णय घेतला होता. त्यांना हुसकावून लावण्याचं बेकायदेशीर संप असल्यामुळे किंवा बेकायदेशीर धरणं असल्यामुळे त्यांना हाकलून लावण्याचा निर्णय घेतला होता. आणि असं असताना शासनानं प्रशासनानं त्यांना बाजूला काढायचं सोडून त्यांच्याशी तडजोड केली आणि त्यांच्या ज्या मागण्या मान्य करायच्या नव्हत्या त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. एक दोन मागण्या सोडल्या तर बाकीच्या सगळ्या मागण्या ज्या मान्य केल्या त्या ओबीसींना गाडण्याच्या सगळ्या त्यांच्या मागण्या आहेत की ओबीसीवर अन्याय करणाऱ्या ह्या सगळ्या मागण्या आहेत. आणि वास्तविक पाहता मराठा समाजाला कुठल्याही प्रकारचं आरक्षणाची आवश्यकता नाही. सर्व ठिकाणी सत्तेमध्ये 85% सत्ता मराठा समाजाच्या हातात आहे. सर्व जातीच्या ह्याच्यामध्ये सर्व पक्षामध्ये मराठा समाज सत्ते म्हणजे आमदार खासदारमध्ये निवडून आलेले आहेत. असं असताना त्यांना आरक्षणाची कुठलीही आवश्यकता नसताना सुद्धा त्यांनी दतिंगबाजी करून आणि दादागिरी करून शासनाला नमवण्याचं काम केलेलं आहे. तिथं झुंडशाही मुंबईमध्ये निर्माण करून मुंबईतल्या नागरिकांना त्रास होईल अशा पद्धतीचं गर्दी करून त्यांनी मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. वास्तविक आता ह्या मागण्या जर मान्य केल्या तर सगळ्या ओबीसी समाजाच्या जे काही एखादा माणूस कुठेतरी निवडून येत होता तो आता इथून पुढं कुठल्याही ह्याच्यामध्ये सहकारी संस्थामध्ये प्राथमिक सगळ्या निवडणुकामध्ये कुठेही आता एखादा ओबीसी निवडून येणार नाही. तो कुणबीच्या नावाखाली जो ओबीसीमध्ये घुसखोरी केलेली आहे ते सर्व सत्ता राहिलेली एखादं सीट मिळत होती ओबीसीला ती सुद्धा आता इथून पुढं ते काबीज करणार आहेत. म्हणजे आपल्याला जे काही सत्ता एखाद्या 1% 2% सत्ता मिळत होती इथून पुढं आता ती सुद्धा मिळणार नाही. त्यामुळं आपल्याला आता ह्यांच्या पूर्वी पेशवाईच्या काळात किंवा पूर्वीच्या काळात जसं अन्यायकारक असं चाललं होतं त्याच पद्धतीनं आता इथून पुढे जे दिवस येणार आहेत तर आपल्याला मतदानातून ह्यांना प्रतिकार करायला पाहिजे असं ओबीसीने संपूर्ण जागा व्हायला पाहिजे. 55% ओबीसी आहेत, 22% BC आहेत. जर 52 आणि 22% जर एकत्र झाले तर कुठल्याही परिस्थितीमध्ये ही सत्ता काबीज करता येऊ शकते. परंतु ओबीसींना ह्याचं ज्ञान नाही, ओबीसी संघटित नाही. ओबीसींना त्यांच्या पाठीवर थाप टाकली की आयुष्यभर प्रस्थापितांच्या सेवा करण्यामध्ये त्यांना धन्यता वाटते. तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मतदानातून ह्यांना चपराक देऊ शकतो आपण. त्यांच्यासारखी दादागिरी करणं आपल्याला शक्य नाही. परंतु ते 17% मराठा समाज 20% रिझर्वेशनमध्ये त्यांनी EBC आणि SBC मधून त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. आर्थिकदृष्ट्या त्यांना आरक्षण मिळालेलं असताना, त्यांना आरक्षणाची गरज नसताना त्यांना राजकीय आरक्षण आपल्याला जे काही थोडं मिळत होतं ते सुद्धा हिसकावून घ्यायचं आहे म्हणून त्यांनी ह्या सगळ्या मागण्या मान्य करून घेतलेल्या आहेत. ओबीसीमध्ये त्यांनी घुसखोरी याच कारणासाठी केली आहे की कुठल्याही ओबीसीला इथून पुढं राजकारणात पदावर येता कामाचं नाही, ह्यासाठी हे सगळं षडयंत्र आहे. आणि आत्ता कालच्या सरकारने हे हायकोर्टानं त्यांना हकलून काढायचं सांगितलेलं असताना सुद्धा त्यांच्या पुढं का नमतं घेतलं हे आम्हाला आश्चर्य वाटतंय. आणि ओबीसींनी स्वतःचं हक्क आता निर्माण करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे इथून पुढं ओबीसींनी जागरूक व्हावं आणि ह्या प्रस्थापितांच्या विरोधी मतदान करून आपल्याला आपली ताकद वाढवून आपला ओबीसी समाज हा राजकीय सत्तेमध्ये कसा येईल असे प्रयत्न इथून पुढं केल्याशिवाय आपल्याशिवाय आपल्याला कोण वाली नाही. आपला एखादा कोण आमदार, एखादा कोण खासदार जरी दिसत असला तरी तो त्यांच्या पक्षात त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तो वागतोय, तो ओबीसीच्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही. छगन भुजबळ सारखा एखादाच असा फक्त माणूस धाडसानं निर्णय घेऊ शकतो, पण त्यांना सुद्धा बाकीचे सगळे आमदार खासदार कोण साथ देत नसल्यामुळं आपल्याला ओबीसी समाजानंच त्यांना ह्या निर्णयाला साथ दिली पाहिजे आणि इथून पुढं आपल्याला काम करावं लागणार आहे. जर काम नाही केलं तर ओबीसी आता जो गाडले गेलेला आहे तो ह्याच्यापेक्षा डबल तळात जाईल, गाडला जाईल. तर त्यासाठी म्हणून आपल्याला जागृती घडवून आणण्यासाठी आज आम्ही इथं शासनाचा निषेध करण्यासाठी एक लाक्षणिक संप केलेला आहे. आणि आम्ही आता दुपारी 3 वाजता कलेक्टरला निवेदन देणार आहोत. आमचं ओबीसी समाजाच्या वतीनं, त्या सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही निवेदन देऊन ह्या शासनाचा निषेध करणार आहोत.
वाद निर्माण करणाऱ्या सरकारचा, मराठा ओबीसी वाद निर्माण करणाऱ्या सरकारचा, मराठी ओबीसी वाद निर्माण करणाऱ्या सरकारचा, सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा विजय असो. सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा, सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा.